Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर SSCच्या CHSL एक्झामचं 2024चं जे नोटिफिकेशन आहे ते आउट झालेलं आहे आणि फॉर्म फिल करणं देखील सुरू झालेलं आहे. फॉर्म फिल करायची शेवटची डेट ही 7 मे 2024 आहे आणि तुमचा जर फक्त पेमेंट बाकी असेल तर तो तुम्ही 8 मे 2024पर्यंत भरू शकता. तुमच्या फॉर्ममध्ये जर काही करेक्शन करायचं असेल तर ते तुम्ही 10 मे 2024 ते 11 मे 2024 या दरम्यान तुम्ही करू शकता. आणि तुमची टियर 1ची जी एक्झामिनेशन आहे ती जून जुलै या 2 महिन्यांदरम्यान होणार आहे. तर मित्रांनो, भरपूर जणांना माहीत नसतं की CHSLच्या अंडर कोणकोणत्या पदांसाठी भरती होते. तर आपण इथे बघू शकता की lower divisional clerk, junior secretary assistant आणि डेटा एंट्री ऑपरेटर या 3 पदांकरता ही भरती होते. त्यामध्ये तुम्हाला केंद्राच्या वेगवेगळ्या मिनिस्ट्रीच्या डिपार्टमेंटमध्ये काम करण्याची सुवर्ण संधी भेटते. त्यानंतर पे स्केल आपण बघणार आहोत. इथे बघू शकता आपण लोअर डिव्हिजनल क्लार्क आणि ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या 2 पदांकरता पे लेवल 2 असते. किती पगार भेटतो तोही आपण इथे बघू शकता. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर या पदाकरता पे लेवल 4 आणि पे लेवल 5 ही असते. आणि त्यानंतर data entry operator grade A या पदाकरता पे लेवल 4 ही असते. त्यानंतर आपण इथे बघू शकता वॅकन्सीजमध्ये की तब्बल 3712 इतक्या पदांसाठी ही भरती होते. त्यानंतर रिझर्वेशनमध्ये आपण सगळे जे रिझर्वेशनचे नियम आहेत ते बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, नॅशनॅलिटी काय असावी ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे एज लिमिट काय असावं, कोणकोणत्या कॅटेगरीला किती किती रिझर्वेशन आहे एजमध्ये ते पण आपण इथे बघू शकता. SC STसाठी 5 इयर, OBCसाठी 3 इयर, हे सगळं आपण बघून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या PDFमध्ये भेटणार आहे आणि ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायची. आणि त्यानंतर मित्रांनो, त्याच PDFमध्ये खाली आल्यावर आपण इथे 8 नंबरचा पॉईंट बघू शकता की तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे. तर मित्रांनो, या तिन्ही पदांकरता तुमची फक्त 12वी पास पाहिजे. म्हणजे तुम्ही 12वी पास जरी असाल तरी तुम्ही या सगळ्या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकता. त्याचनंतर खाली आल्यावर जो 9वा नंबरचा पॉईंट आपण इथे बघू शकता की अप्लाय कसं करायचंय. तर इथे त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या 2 वेबसाईट आपण इथे बघू शकता, त्या थ्रू तुम्हाला अप्लाय करायचंय. तर मित्रांनो, अप्लाय लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर अप्लाय करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो, इथे खाली आल्यानंतर तुमची ॲप्लिकेशन फी काय आहे त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. तर जे ओपन OBC कॅटेगरीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी 100 रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे आणि जे बाकीचे रिझर्वेशन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी फी माफ आहे, त्यांच्यासाठी कोणती फी नसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे खाली आल्यानंतर 11वा पॉईंट आपण बघू शकता. जर तुमच्या फॉर्ममध्ये जर काही करेक्शन करायचं असेल तर ते कसं करायचं त्याबद्दलचे इथे सगळे नियम दिलेले आहेत.
त्याबद्दल आपण ते वाचून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, इथे खाली आल्यानंतर तुम्हाला जो 12वा पॉईंट आहे तो आपण इथे बघू शकता की तुमचे जे एक्झामिनेशनचे सेंटर्स आहे त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. जे रिजन वाईज आहे, तुमची जी सिटी आहे ती कोणत्या रिजनमध्ये येते ते इथे तुम्ही बघून घ्यायचे. आता आपण जे राहतो ते महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र हे वेस्टर्न रिजनमध्ये येतं, तर आपण इथे सर्वात पहिले वेस्टर्न रिजनमध्ये जायचे. इथे आपण बघू शकता वेस्टर्न रिजन. वेस्टर्न रिजनमध्ये आपले जे जवळचे जे सेंटर आहे परीक्षा केंद्र ते आपण इथे बघायचे, किंवा तुमची सिटी जर परीक्षा केंद्रासाठी उपलब्ध असेल तर तेही चांगलं आहे. त्यामुळे आपली जी सिटी आहे किंवा आपल्या जवळची जी सिटी आहे ते आपण इथे शोधायची आहे आणि तीच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिल करायची. आणि त्याच PDF खाली आल्यानंतर आपण इथे बघू शकता की आपली जे टियर 1ची एक्झामिनेशन होणार आहे त्यासाठी आपल्याला कोणते कोणते सब्जेक्ट असणार आहे. आपण इथे बघू शकता इंग्लिश असणार आहे, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्यानंतर जनरल अवेअरनेस असे 4 सब्जेक्ट असणार आहे. आणि तुम्हाला प्रत्येकी 25-25 प्रश्न असणार आहे प्रत्येक सब्जेक्टचे आणि प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 60 मिनिटे दिले जाणार आहे. आणि तुमची जी टियर 2ची एक्झामिनेशन होते ती सेक्शन वाईज होते. प्रत्येक सेक्शनमध्ये मॉड्यूल असतात, ते प्रत्येक सेक्शन आणि ते प्रत्येक मॉड्यूल आपण इथे बघून घ्यायचे. तुम्हाला क्वेश्चन किती असणार आहे, त्यासाठी किती मार्क्स असणार, किती टाइम असणार आहे, हे सगळं तुम्ही PDF मध्ये बघून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर आपण इथे बघू शकता skill test for data entry operator. Data entry या पदासाठी जे विद्यार्थी अप्लाय करतायत त्यांच्यासाठी एक स्किल टेस्ट असते, त्याबद्दलचे जे सगळे नियम आहेत ते आपण इथे बघू शकता. त्यानंतर त्याच PDF मध्ये खाली आल्यानंतर आपण इथे बघणार आहोत की 13.10 नंबरचा जो पॉईंट आहे त्यात तुम्हाला डिटेल सिलेबस दिलेला आहे. आपण इथे बघू शकता की इंग्लिशमध्ये तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवर क्वेश्चन विचारणार आहे, त्यानंतर जनरल इंटेलिजन्समध्ये काय काय असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये तुम्हाला कशावर प्रश्न विचारणार आहे, हा तुम्हाला डिटेल सिलेबस सगळ्या याचा तुम्हाला इथे दिलेला आहे. टियर 2चा देखील डिटेल सिलेबस इथे तुम्हाला भेटणार आहे. हे सगळं आपण वाचून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. CHSLचा फॉर्म कसा भरायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याबद्दल जर काही अडचणी असतील तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.